श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटी चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. नमस्कार मंडळी, पाककृती विथ पल्लवीमध्ये आपले स्वागत आहे. श्रावण म्हटलं की बरेचसे सण आणि व्रत चालू होतात. अशाच व्रतांमध्ये किंवा उपवासाला काही विशिष्ट असे पदार्थ खाल्ले जातात. त्याचमध्ये खाल्ला जातो तो आपला वरई किंवा आपण याला भगर सुद्धा म्हणू शकतो. त्यासाठी मी आज इथे वरईचा पुलाव केला आहे. तर इथे मी एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप गरम करून घेतलं आहे. तूप छान गरम झालं तर आपल्याला याच्यामध्ये पाव चमचा जिरे घालायचा आहे. त्यानंतर 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. जिरे जर तुम्ही इथे खात नसाल उपवासाला तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आता मी इथे 1 चमचा शेंगदाणा आणि त्याच्यासोबत 10-12 काजू आणि 4-5 बदाम असे हे सगळं रात्रीच भिजवून घेतलं होतं. ते याच्यामध्ये आपण टाकून छान असं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. आता इथे मी हे सगळं जिन्नस भिजवून घेतले होते. जर तुम्हाला भिजवून घ्यायचे नसतील तर तुम्ही सुके जिन्नस सुद्धा वापरू शकता. आता आपल्याला हे छान असे एखाद मिनिटभर मंद आचेवरतीच आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. हे परतून झाले की याच्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा असा बारीक फोडी करून घेतलेला बटाटा टाकला आहे आणि तो सुद्धा आपल्याला छान असा याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. मी इथे हा बटाटा कच्चाच वापरला आहे. साधारण एखाद मिनिटभर आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. बटाटा थोडा परतून झाला की यामध्ये मी थोडेसे ओल्या नारळाचे काप टाकले आहेत. हे दाताखाली आले की छान लागतात म्हणून मी इथे टाकले आहेत. आणि आपल्याला हे आता सर्व जिन्नस साधारण 4 ते 5 मिनिटं तुपामध्ये छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याचा हलका हलका सोनेरी रंग येतो तोपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे आणि थोडेसे हे भाजलेही जातात. साधारण 4 ते 5 मिनिटांनंतर हे बघा, इथे मी एक हिरवी वेलची टाकली आहे. इथे मला वेलचीचा स्वाद खूप जास्त नको होता, हलका हलका स्वाद हवा होता म्हणून मी इथे आत्ता वेलची टाकली आहे. आणि आता आपल्याला हे फक्त 20 सेकंद थोडेसे मध्यम आचेवरती छान असे खरपूस करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे वरई घ्यायची आहे. ही वरई मी 1 वाटी घेतली आणि स्वच्छ धुवून 15 ते 20 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. ती आपण इथे याच्यामध्ये टाकली आहे. आणि आता छान असं आपण ह्याला एक 2 ते 3 मिनिटं छान भाजून घ्यायचं आहे. गॅस मंदच ठेवला आहे मी इथे. वरई तुपामध्ये छान असे भाजून घेतल्यामुळे जो पुलाव किंवा उपमा आपण बनवणार आहोत तो छान असा मोकळा होतो, म्हणून आपल्याला हे इथे छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
हे बघा, इथे तुम्ही बघू शकता, हे बघा आपली वरई छान अशी भाजून झाली आहे. थोडाफार पाणी होतं ते सुद्धा आपलं निघून गेलं. नंतर मी यामध्ये 5 ते 6 मनुके टाकले आहेत आणि आता ते सुद्धा ह्याच्यामध्ये मी छान असं मिक्स करून घेणार आहे. हे बघा, आपला वरईचा भात किंवा भगर कशी तुपामध्ये छान फुलून आली आहे, छान अशी भाजली गेली आहे, त्याच्यामुळे छान फुलली आहे ती. तुम्हाला माझ्या रेसिपी थोड्याफार जरी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर मी यामध्ये बघा, ज्या वाटीने मी भगर किंवा वरई घेतली होती त्याच वाटीने मी इथे 2.5 वाटी गरम पाणी यामध्ये टाकलं आहे. खूप जास्त कडकडीत गरम पाणी घ्यायचं नाही आपल्याला, फक्त हे पाणी गरम करून घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. जर तुम्हाला इथे उपमा करायचा असेल तर तुम्ही मिठासोबत तुम्ही इथे 1 चमचाभर साखर टाकली तरीही चालेल. आणि छान असं आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीफार जी काही वरई भांड्याला चिकटली असेल ती थोडीशी अशी मी इकडे उलटण्याने थोडीशी मोकळी करून घेतली आहे, जेणेकरून ती कढईला चिटकू नये आणि करपू नये म्हणून मी असं हे बघा छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये पाव इंच आला असा किसून टाकला आहे. आला मी फोडणीला टाकला नाही, नाहीतर तो करपण्याची शक्यता होती. आणि आलं टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही जर उपवासाला नसेल खात तर नाही टाकला तरीही चालेल. आता मी याच्यावरती झाकण ठेवून 5 मिनिटं मंद आचेवरती ही वरई वाफवून घेणार आहे. हे बघा, 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकताय आपली वरई छान अशी शिजली आहे. आता आपण याला हलक्या हलक्या हाताने थोडंसं असं मिक्स करून घेऊयात. हे बघा, यामध्ये गरम वाफेमुळे थोडासा ओलावा आहे, पण जशी जशी वाफ निघून जाईल, हा भात जसा जसा थंड होत जाईल तसा तसा हा पूर्णपणे मोकळा होत जातो. यापेक्षा तुम्हाला जास्त मोकळा भात हवा असेल किंवा थोडासा कोरडा हवा असेल तर 2.5 वाटी ऐवजी तुम्ही 2 वाटी पाणी घातलं तरीही चालेल. हा पुलाव डब्यासाठी केला होता, त्यामुळे अशा पद्धतीने केल्यामुळे हा भात दुपारपर्यंत मऊसूद आणि अगदी मोकळा असा राहतो. गॅस बंद करून मी याच्यामध्ये 1 चमचाभर तूप टाकला आहे, फक्त स्वादासाठी टाकला आहे. थोडंसं असं हलकं हलकं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला मोकळा आणि मऊ असा varai pulav तयार आहे किंवा वरई उपमा देखील तुम्ही याला म्हणू शकता. हा तुम्ही पुलाव शेंगदाण्याची आमटी किंवा उपवासाची हिरवी चटणी सोबत सुद्धा खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपी सोबत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.